मारुती देसाई की त्यांना पण वारंवार रक्ताच्या उलट्या व्हायच्या आणि रक्ताच्या उलट्या झाल्यामुळं त्यांना का रक्ताच्या उलट्या होतात, कारण त्यांच्यामध्ये बाकीची लक्षणं नव्हती.
हं. हं. बरोबर.
रक्ताच्या का उलट्या होतात म्हणून ज्यावेळेला तपासण्या केल्या गेल्या त्यावेळेला त्यांचा आजार हा डायग्नोसिस झाला की त्यांना liver cirrhosis आहे.
हं. अच्छा. बरं, बरं.
मग आपल्या treatment आपल्याकडं आल्यानंतर त्यांना रक्ताच्या उलट्या व्हायचं प्रमाण हे बंद झालं.
हं. हं.
आपल्यानंतर त्यांना बँडिंग फक्त एकदाच करावं लागलं, त्यानंतर बँडिंग करायचं पूर्णपणानं थांबून गेलं आणि रक्ताच्या उलट्या ह्या पूर्णपणानं बंद झाल्या.
अच्छा. हं. बरं.
आता सध्या ते सामान्य आयुष्य जगतात.
हं.
तर ही फार महत्त्वाची गोष्ट आहे की घरी राहून आपण रुग्णांना जे उपचार करतो आणि त्यातून रुग्ण हा टुवर्ड्स नॉर्मल्सीकडे येतो आणि सामान्य आयुष्य जगला जातो, त्याची आयुष्य मर्यादा वाढते, तो जास्तीत जास्त जगतो.
खरं. हं. हं, हं.
ही खूप महत्त्वाची गोष्ट modern homeopathy च्या उपचाराद्वारे होते असं मला वाटतं.
माझे नाव श्री मारुती दत्तात्रय देसाई, वय वर्षे 53. मी कॉलेजला जात असतानाच 8 दिवस मला दम लागल्यासारखं, धाप लागल्यासारखं आणि अशक्तपणा जाणवू लागला. आठवड्यानंतर मला अचानकपणे रक्ताची उलटी झाली, संडासला काळं व्हायला लागलं. त्यामुळे मी 1-2 दिवसाची वाट बघून मी मिरज येथील डॉक्टरांच्याकडे उपचारासाठी गेलो. तिथे त्या डॉक्टरांच्याकडून तपासण्या झाल्यानंतर निदान liver सोरायसिसचं निदान करण्यात आलं आणि त्या liver सोरायसिसच्या निदानामध्ये अन्ननलिकेतील रक्तवाहिन्या फुटून रक्तस्राव होऊन उलटीवाटे आणि संडासवाटे त्याचा इफेक्ट जाणवत होता आणि अंग पांढरं फडफडीत पडलं होतं, म्हणजे अंगातला उत्साह संपूर्ण गेला होता. त्यामुळे थोडीशी नाराजी आणि गंभीर आजार असेल अशी या स्वरूपाची एक मानसिक भावना माझी झाली होती. आणि अशा परिस्थितीत ह्यावर इलाज संदर्भात माझ्या सगळ्या आशा जवळजवळ मावळत चालल्या होत्या आणि मला जादा करून विश्रांतीचा सल्ला देण्यात आला होता. दरम्यानच्या कालामध्ये सदरच्या अन्ननलिकेतील रक्तवाहिन्या दुरुस्त म्हणजे नादुरुस्त झालेल्या, फुटलेल्या जोडण्यासाठी मला प्राथमिक उपचारानंतर मी मुंबईच्या डॉक्टरांच्याकडे गेलो आणि तिथे मी 1-2 वर्षे उपचार घेतले आणि तिथून मी परत ते आलो. परत 7 ते 8 वर्षे मला त्या ह्याचा 2 वर्षे उपचारानंतर 7 ते 8 वर्षे त्याचा त्रास जाणवला नाही. त्याच्यानंतर पुन्हा तो त्रास जाणवल्यानंतर पुन्हा आणि मला मुंबईला सदरच्या उपचारासाठी जावं लागत होतं.
मी डॉक्टरांच्या कडे बऱ्याच वेळाला चौकशी केली की ह्या संदर्भात कायमस्वरूपाचा काय इलाज असेल तर मला तो सांगा. पण डॉक्टर मला वेळच्या वेळेला सांगत होते हे असं होतच राहणार, जेव्हा ब्लडिंग होईल त्याच वेळेला ह्या रक्तवाहिन्या बँडेड कराव्या लागतील. मग असेच मी उपचार त्यांच्याकडे घेत होत होतो आणि नंतर मला डॉक्टरांच्याकडून सांगण्यात आलं की ह्याच्यावर जर तुम्हाला इलाज असेल तर लिव्हर ट्रान्सप्लांट हा एकमेवच उपचार आहे. गेल्या 3 वर्षापासून तरी मला 2-2, 3-3 महिन्याला ब्लिडिंग व्हायला लागलं होतं. त्यामुळे तरी मी इतका बेजार झालो होतो की याच्यावर कायमस्वरूपाचे इलाज शोधण्याच्या प्रक्रियेत मी वेगवेगळ्या जाहिरातीतून किंवा मासिकामधून ह्या आजाराच्या संदर्भात माहिती घेत होतो. आणि अचानक मला कागलमध्ये एका आयुर्वेदिक डॉक्टरांच्याकडे गेलो असताना तिथं मला मासिक चालण्यात मिळालं आणि त्यात डॉक्टर विजयकुमार माने यांच्या दवाखान्याची, होमिओपॅथिक दवाखान्याची माहिती मला त्यात आढळून आली. मी डॉक्टर विजय माने यांच्याकडे कोल्हापूर येथे स्वतः मी आणि माझी मिसेस आम्ही दोघंही डॉक्टर विजय माने यांच्याकडे त्या संदर्भात भेट घेण्यासाठी आलो. तिथे आल्यानंतर डॉक्टर विजय माने यांची मी प्रथम भेट घेतली आणि मी माझे सर्व माझ्या आजारासंदर्भातील सर्व फाईल्स आणि रिपोर्ट्स त्यांना दाखवले. त्यांनी मला एक नवा आशावाद ह्या आजारासंदर्भात सुरुवातीला सांगितला आणि माझी सर्व व्यथा त्यांनी ऐकून घेऊन आपल्याकडे ह्या संदर्भात कायमस्वरूपाचा औषध उपचार होईल याची ग्वाही दिली. तसेच माझे बिघडलेले मानसिक संतुलन याला आधार देऊन त्यांनी पुढं ह्या आजारात पूर्ण भरण्याची उमेद आणि इच्छा मला दिली. गेले वर्षभर मी त्यांच्याकडून उपचार घेत आहे. गेल्या वर्षभरापूर्वी माझं या जो आजारासंदर्भात ब्लडिंग होत होतं ते गेले 8 महिने माझे ब्लडिंग थांबलेलं आहे. मला त्यांनी जी औषधची treatment चालू केली त्या वर्षभराच्या कालावधीच्या अगोदर मला जे ब्लडिंग आणि संडासवाटे रक्त जात होतं ते ह्या गेल्या 8 महिन्यापासून झालेलं नाही आहे. आणि मला जो पूर्वी त्रास होत होता म्हणजे दम भरणे, अंगात अशक्तपणा येणे, परत माझ्या रिपोर्टमध्ये हिमोग्लोबिनचं प्रमाण फारच कमी होतं, 7 ते 8 हिमोग्लोबिन होतं. प्लेटलेट्स माझ्या 20 ते 30 हजारपर्यंत खाली आल्या होत्या आणि त्या सर्व ह्या रिपोर्टमध्ये ह्या गेल्या 6 महिन्यापासून बरीचशी म्हणजे बरीचशी वाढ झालेली आहे. मी गेले एक वर्षभरापासून डॉक्टर विजय माने यांच्या modern होमिओपॅथिकमधून उपचार घेत आहे. मला गेल्या वर्षभरात जो होणारा त्रास होत होता तो आता जवळजवळ 75% ते 80% कमी झालेला आहे. 7 ते 8 टक्क्यावर असणारं हिमोग्लोबिनचं प्रमाण 13 टक्के 13वर गेलेलं आहे. तसेच प्लेटलेट्स माझ्या 20 ते 30 हजार होत्या, त्या आता ह्या 6 महिन्यामध्ये 75,000 प्लेटलेट्स झालेले आहेत. तसेच इतर रक्तातील घटकांची वाढ झालेली आहे. माझं पूर्वी वजन 42 ते 45च्या वरती 10 वर्ष इतकं खाली आलं होतं, ते आता वजन माझं 50 ते 53च्या दरम्यान गेले 6 महिने 2-2 किलो वाढत माझं आज वजन 53 किलो झालेलं आहे. म्हणजे वर्षभरामध्ये त्यांच्या औषधाच्या उपचारामुळे माझी प्रकृती दिवसेंदिवस चांगली होत चाललेली आहे. आणि त्यांचे हे जे उपचार आहेत ते खरोखरच एका म्हणजे पूर्ण अशा लोप पावलेल्या पेशंटला फलदायी आहेत असे मला तरी माझ्या ह्याच्यावरून वाटत आहे. आणि मला त्यांनी आपण पूर्ण आजार हा बरं करून सांगितलेल्या अशा आशेवर, त्यांच्या आशेवर मी आज त्यांचं औषध पूर्ण करणार ह्यासाठी मी प्रयत्नशील आहे. आणि त्यांच्या ह्या पुढील आयुष्याच्या जगण्याच्या उमेदीच्या आशेवर माझा जो शरीरामध्ये असणारा जो आळस होता, जगण्याची नाउमेद झाली होती, त्याला एक संजीवनी मिळाल्यासारखी मला तरी आज वाटत आहे. डॉक्टर विजयकुमार माने हे गेले 20 वर्षे होमिओपॅथिक संशोधक आहेत आणि त्यांनी ह्या होमिओपॅथिक औषध निर्मितीतून गेले 20 वर्षे ते रुग्णांना सेवा देत आहेत आणि त्यांच्या सेवेतून अनेक हजारो रुग्ण उपचार करून बरे झालेले आहेत. आणि त्या रुग्णापैकीच मी एक रुग्ण त्यांच्या औषधाचा आज चांगल्या सुस्थितीत आलेला पेशंट आहे. त्यांचे उपचार खरोखरच घेण्यासारखे आहेत आणि ते माझ्यासारख्या इतर जरी कुणी रोगग्रस्त रुग्णाने त्यांच्या सेवेचा, औषधाचा उपचार करून घेतला तर ते खरोखरच त्यांना दवाखान्याची सुद्धा इतर गरज भासणार नाही, असं एक माझं वैयक्तिक मत झालेलं आहे. आणि डॉक्टर विजय मान्यांच्या उपचारामुळे मला जी शस्त्रक्रिया करावी लागणार होती ती माझी पूर्ण खात्री झालेली आहे की मला आता इथून पुढे शस्त्रक्रिया करावी लागणार नाही. मी त्यांच्या उपचारानंच पूर्ण बरा होईल अशी माझा आत्मविश्वास आणि माझी इच्छाशक्तीसुद्धा तशी झालेली आहे.